नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण बघणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि काल जे क्लोजिंग झालं होतं ते साधारण ह्या ठिकाणी झालेलं होतं. आणि हे जर दोघांमधलं अंतर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल साधारण चारशे पॉईंटपेक्षा जास्तचं गॅप अप ओपनिंग आज बघायला मिळालं. आता ह्याचं कारण काय आहे? याचं कारण असं आहे की जसं भारतामध्ये रिझर्व्ह बँक आहे, अमेरिकेमध्ये रिझर्व्ह बँकेला फेड म्हटलं जातं. तर त्या फेडनं काल त्यांचा जो क्वार्टरली अनालिसिस असतं आणि जे काही रेट्स ठरवायचे असतात, व्याजदर ठरवायचे असतात, ते काल ठरवले. आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट असं केलं की लवकरात लवकर ते आता तिकडे इंटरेस्ट रेट कमी करणार आहेत. म्हणजे कर्जावरची इंटरेस्ट रेट कमी होणार, अर्थातच ठेवींवरचे इंटरेस्ट रेटही कमी होतात, पण अमेरिकेच्या मार्केटमध्ये ठेवींवर इंटरेस्ट रेटचा फारसा काही फरक प्रश्न नसतो. तर त्याच्यामुळे कर्जावरचे इंटरेस्ट रेट कमी होणार असं जेव्हा तिथे लक्षात आलं, त्यानंतर अमेरिकन मार्केटमध्ये तेजी आली रात्री आणि आपल्याकडे सुद्धा आज सकाळी आपण बघू शकतो की खूप मोठं गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळे माग-, मागचे जवळजवळ पावणे तीन दिवस, पावणे तीन अशासाठी म्हणतोय की अकरा तारखेला सकाळी थोडीशी तेजी झालेली होती आणि त्यानंतर पुढच्या पावणे तीन दिवसामध्ये तुम्ही बघू शकता की मार्केटमध्ये सेलिंग झालेलं होतं. आणि काल थोडंसं आपल्याला इथे डब्ल्यू पॅटर्न तयार करून एक ही जी ट्रेंड लाईन अशी तयार झालेली होती, ह्या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट आपल्याला इथे दिलेला होता. अर्थात इथे लक्षात ठेवायचं, ब्रेकआउट दिला, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि वर चाललं होतं. आणि मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की ह्याच्या वर जर टिकलं तर येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं, तेजी होऊ शकते. आज तुम्ही बघू शकता आज गॅप अप ओपन झाला. आता एवढं मोठं गॅप अप ओपन होईल का याची काहीच आपल्याला अपेक्षा असत नाही, कारण, अ, नक्की यू एस फेड काय डिक्लेअर करणार आहे आपल्याला थोडीच माहीत असतं. तर त्याच्यामुळे, अ, इथे आपल्याला हे खूप मोठं गॅप अप बघायला मिळालं. जनरली ज्या वेळेला डाऊन ट्रेंडमध्ये असणाऱ्या मार्केटमध्ये एवढं गॅप अप ओपन होतं त्यावेळेला दोन गोष्टी असतात की हे जे पावणे तीन दिवसाचं सेलिंग होतं तर ह्या सेलिंगमध्ये बऱ्याच जणांनी शॉर्ट पोझिशन करून ठेवल्या असणार. एवढं गॅप अप ओपन झालं, तुमच्या लक्षात येईल की जिथे स्टॉप लॉस होत असणार त्याच्याच वर ओपन झालं. म्हणजे सगळ्यांचे स्टॉप लॉस, जास्तीत जास्त मोठा स्टॉप लॉस कुठे असू शकतो तर ह्या लेवलच्या वरती, आणि त्याच लेवलच्या वरती आज ओपनिंग झालं. त्यामुळे नॅचरली काय होणार, त्या सगळ्यांना स्टॉप लॉस हिट करावे लागणार, त्यांचे स्टॉप लॉस हिट होणार, त्यामुळे शॉर्ट कव्हरिंग येतं. जेव्हा असं होतं त्यावेळेला मार्केटमध्ये सुरुवातीच्या काळात वर जाण्याची शक्यता असते. पण त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्यांनी पूर्वीपासून काही होल्ड करून ठेवलं असेल, मग ते Equity मध्ये असेल, एफ एन ओ मध्ये असेल, तेजीच्या पोझिशन होल्ड केल्या असतील, अचानक त्यांना एवढी मोठी गॅपअप दिसल्यानंतर अचानक मागचे तीन दिवस आपल्याला लॉस दिसतोय आणि अचानक आता प्रॉफिट दिसायला लागल्यानंतर त्या लोकांनी काय केलेलं असू शकतं, त्यांनी प्रॉफिट बुकिंग केलेलं असू शकतं. अर्थात ह्याच्यामध्ये काय होतं, मार्केटमध्ये सगळ्यात मोठा फोर्स काय आहे तर लेटेस्ट पूर्वीचा जो ट्रेंड होता, पूर्वीचा ट्रेंड डाऊन होता, म्हणजे शॉर्ट पोझिशन जास्त होत्या. गॅपअप ओपन झाल्यामुळे शॉर्ट पोझिशनला सगळ्यांना शॉर्ट कव्हरिंग करावं लागलं आणि शॉर्ट कव्हरिंगमुळे मार्केटमध्ये ही तेजी बघायला मिळाली. आता ही झाली तेजी. मग त्याच्यानंतर काय झालं, त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की मार्केटमध्ये लगेच प्रॉफिट बुकिंग सुद्धा आलं आणि ह्या प्रॉफिट बुकिंग नंतर थोडंसं पुन्हा वर गेलं आणि पुन्हा आपल्याला सेलिंग आलंय. मग इथे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल, मी आता थोडंसं ह्या लेवल सगळ्या ऍडजस्ट करतो इथे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित समजून येईल, आणि या झूम लेवल सुद्धा ऍडजस्ट करूया आपण. ओके, तर इथे तुमच्या लक्षात येईल, आता मी उद्यासाठीचं जे अनालिसिस आहे त्याच-, ते करायला सुरुवात करतोय. तर त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की आज तेजी झाली, त्यानंतर एक सेलिंग झालं, परत एक तेजी झाली आणि आपल्याला आता खाली जाऊन थोडंसं वर आलोय आपण. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथे एक एम पॅटर्न तयार झालेला आहे बँक निफ्टीमध्ये. मी आत्ता जे सगळं सांगणार आहे हे फक्त बँक निफ्टी पुरतं लक्षात ठेवा, कारण निफ्टीमध्ये टोटली पिक्चर वेगळं आहे. इथे लक्षात घ्या की ही जी लेवल आहे ही लेवल आता ब्रेक झालेली आहे आणि ब्रेक झाल्यानंतर ब्रेक कुठल्या कॅन्डलनं केली, आपल्याला जर बघायचं असेल ब्रेकआउटचा आपला नियम काय सांगतो, ब्रेकआउटचा आपला नियम असा सांगतो की जी कॅन्डल ब्रेकआउट करेल त्याचा लो तुटला पाहिजे. म्हणजे टेक्निकली अजूनही आपल्याला एम पॅटर्नचा ब्रेकआउट आलेला नाही. तुम्ही इथे अगदी चांगल्या पद्धतीची, मी आता थोडी काढलेली लाईन तिरकी गेली, पुन्हा एकदा लाईन काढून दाखवतो. इथे साधारण जर ही अशी लाईन इथनं जर तुम्ही काढलीत, ओके, तर हा एम पॅटर्नचा लो पॉइंट आहे आणि तो ब्रेक झाला. ब्रेक कुठल्या कॅन्डलनं केला, या कॅन्डलनं केला, रेड कॅन्डलनं, या मोठ्या रेड कॅन्डलनं केला. त्याचा लो कुठे बनला, इथे बनला. पण नेक्स्ट कॅन्डलनं हा ब्रेक केला का नाही.
आपल्याला एखादी लेवल ब्रेकआउट झाली असं आपण कधी म्हणतो, इथे दाखवतो. ही लेवल ब्रेकआउट खालच्या बाजूला झाली असं कधी म्हणतो, एखादी कॅन्डल आपल्याला पहिल्यांदा ह्याच्या खाली क्लोज व्हायला पाहिजे आणि त्याच्यानंतर ह्या कॅन्डलचा जो लो असतो तो नेक्स्ट कॅन्डलनं मोडला पाहिजे. असं झालं तर आपण ही लेवल ब्रेक झाली असं म्हणतो. जे सदस्य नियमित बघतात व्हिडिओ त्यांना कळलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. जे नवीन असतील त्यांनी इथे लक्षात घ्या. त्यामुळे टेक्निकली अजूनही आपल्याला ह्या एम पॅटर्नचा ब्रेकआउट आलेला नाही, त्यामुळे एम पॅटर्नचा ट्रेड आलेला नाही. पण दिसायला तर एम पॅटर्न झाला, इथे गेलं पण आणि थोडंसं बाउन्स आलाय. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला की उद्या ओपनिंग कसं होणार. उद्या ओपनिंग जर फ्लॅट झालं आणि त्यानंतर पुन्हा खाली जायला लागलो तर मग काय होईल, मग एम पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट येईल आणि मग आपल्याला थोडंसं सेलिंग सुद्धा बघायला मिळेल. ह्याचं दुसरं कारण असं आहे की इथे तुम्हाला लक्षात आलं असेल की इथे आणि खाली तुम्ही बघितलं आपल्याला एक गॅप तयार झाली आहे. मी आता इथे दिसण्यासाठी दाखवतोय, एक गॅप तयार झालेली आहे. आणि एकदा मार्केटमध्ये काय होतं, कुठलीही गॅप तयार झाली की कधी ना कधी ती भरायला येऊ शकते. तर उद्या ती शक्यता आहे की थोडंसं प्रॉफिट बुकिंग बँक निफ्टीमध्ये येऊ शकतं. ओपनिंग कुठे होतं ह्याच्यावर अवलंबून आहे. साधारण सत्तेचाळीस हजार आठशे किंवा त्याच्या खाली कुठेही सत्तेचाळीस हजार सहाशे पन्नास ते आठशे ह्या एरियामध्ये कुठेही ओपनिंग झालं आणि जर खाली जात असेल आणि सहाशे पन्नासची लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट होत असेल तर मग आपल्याला काय होणार, मग आपल्याला एक सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. आणि तसं झालं तर सत्तेचाळीस हजार पाचशे पन्नास, सत्तेचाळीस हजार चारशे पन्नास, सत्तेचाळीस हजार तीनशे पन्नास अशा तीन लेवल आपल्याला खाली बघायला मिळू शकतात. अर्थात लगेच खूप मोठं सेलिंग होईल का सांगता येत नाही, कारण आता ज्या पद्धतीनं तेजी झाली आहे हळूहळू काय होतं, मी तुम्हाला, अं, येणाऱ्या आठ, आत्ता एक दोन दिवसांनी विकेंडला एक व्हिडिओ तुम्हाला बनवून देईन की ज्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आणखीन सायकोलॉजिकल पार्ट, मी स्टॉक इन्व्हेस्टिंगचा जो व्हिडिओ बनवला होता त्याचा एक दुसरा पार्ट मी बनवणार आहे की आता काय होणार इथून पुढे कशा पद्धतीनं आपल्याला, कारण आता जी आपण टार्गेट ठरवलेली होती पूर्वी, मागचे अनेक दिवस सांगतोय की एकवीस हजार पाचशे निफ्टीमध्ये आपल्याला जाईल, आपल्याला ती टार्गेट आता अचीव होताना दिसत आहेत. मग अशा वेळेला आपण पुढे काय, तर त्या गोष्टी आता, अ, हळूहळू आपल्याला त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मग इन्व्हेस्टिंगच्या बाबतीत आपण काय करू शकतो ते देखील मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. तर इथे तुमच्या आता लक्षात आलं की काय झालं तर, पण उद्या समजा गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपन झालं आणि समजा ही लेवल तुटली, सत्तेचाळीस हजार आठशे एक्क्याऐंशी ची लेवल आहे, आपण सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर ची लेवल आहे असं समजूया. सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर ची लेवल जर तुटली आणि वर जात असेल आणि टिकत असेल, ब्रेकआउट येत असेल तर मग सत्तेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर, कारण अठ्ठेचाळीस हजारच्या आसपास ही लेवल आहे, आज सुद्धा तुम्ही बघू शकता साधारण आपल्याला नऊशे पन्नासच्या पुढे गेलेलं होतं आणि त्यानंतर सेलिंग आलं, कारण अठ्ठेचाळीस हजारच्या जितक्या जवळ जाऊ पहिल्यांदा जाऊ पहिल्यांदा एकदा सेलिंग येऊ शकतं. त्यामुळे इथपर्यंत गेल्यानंतर अठ्ठेचाळीस हजार किंवा अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तर पर्यंत जाऊन मग एक सेलिंग येऊ शकतं आणि त्यानंतर मग कशी प्राइस ऍक्शन होते, परत वर जातं का, इथे डब्ल्यू पॅटर्न बनतो का वगैरे सगळ्या गोष्टी बघून मग एम पॅटर्न बनतोय, डब्ल्यू पॅटर्न बनतोय, त्यानुसार आपल्याला पुढच्या गोष्टी अवलंबून आहे. त्यामुळे पहिलं वर जात असताना आपल्याला टार्गेट फक्त सत्तेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तरच ठेवायचं आहे. जास्तीत जास्त फ्लोमध्ये जर जात असेल आणि इथे ओपन होऊन जात असेल तर मग अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तर पर्यंत आपण ठेवू शकतो. प्राइस ऍक्शन होऊन जात असेल तरच मग अठ्ठेचाळीस हजार एकशे पंच्याहत्तरची लेवल आपल्याला मिळू शकते. उद्या जर गॅप अप ओपन झालं काय होईल, गॅप अप ओपन झालं, समजा ही लेवल आहे, अम, सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तरची, त्याच्यावर इथे कुठेतरी ओपन झालं. लक्षात घ्या, ज्यांनी इथे सेलिंग केलंय त्या सेलिंग करणाऱ्यांचा स्टॉप लॉस कुठे असणार, एक तर इथे असणार किंवा ह्याच्या वर असणार. ज्या क्षणी ह्याच्यावर जर टिकलं मार्केट इथे तर मग काय होईल, ह्यांनी अगदी थोडं का असेना, ज्यांनी कुणीतरी इथे शॉर्ट सेलिंग केलेलंच असणार आहे, सगळ्यांनीच काही इथे प्रॉफिट बुकिंग केलेलं नाही, कारण प्रॉफिट बुकिंग फक्त केलं असतं तर काय झालं असतं, एकदा खाली आलं असतं आणि परत एन शेप बनवून वर गेलं असतं. हा जो एम शेप बनवलाय याचा अर्थ याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग सुद्धा, आ, प्रॉफिट बुकिंग बरोबरच कुणीतरी शॉर्ट सेलिंग पण केलेलं आहे बऱ्याच लोकांनी. तर त्या लोकांना काय करावं लागेल, मग तिथे आपल्याला शॉर्ट कव्हर जसं आज झालं तसंच मग उद्या सुद्धा होऊ शकतं. अर्थात त्याच्यासाठी ओपनिंग कुठे होतंय आणि सुरुवातीला कशा पद्धतीनं मुवमेंट होतीये हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचं अनालिसिस बघूया. निफ्टीमध्ये आपल्याला थोडंसं चित्र वेगळं दिसतंय. निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला लक्षात येईल गॅप अप ओपनिंग झालं, इथे क्लोज म्हणजे आपण असं समजूया की ही जास्तीत जास्त आपली लेवल होती, इथपर्यंत झालं. मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलेलं होतं की दोन्ही बाजूला मुवमेंट सुरुवातीला होणार, कारण ज्यांनी इथून वर गेलं इथे वर ओपन झाल्यामुळे काय होईल, थोडं प्रॉफिट बुकिंग पण येणार आणि शॉर्ट कव्हरिंग पण येणार. ते निफ्टीमध्ये तुम्हाला व्यवस्थित लक्षात आलं असेल बघा की सुरुवातीला खाली पण गेलं परत वर गेलं, कारण वरच जाणार होतं. याचं कारण काय की आपल्याला शॉर्ट कव्हरिंगचं प्रमाण जास्त असणार प्रॉफिट बुकिंगपेक्षा. कारण प्रॉफिट बुकिंग जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल ज्या वेळेला इथून खाली येत होतं त्यावेळेला सुद्धा प्रॉफिट बुकिंगची संधी मिळालेली होती आणि आपल्याला ह्या प्रॉफिट बुकिंगच्या संधीमध्ये अनेकांनी प्रॉफिट बुक केलं पण असणार आहे. तर त्याच्यामुळे इथून थोडंसंच प्रॉफिट बुकिंग आलं आणि जास्त तेजी आपल्याला बघायला मिळाली. तर हे झालं आज सकाळी काय झालं, कशा पद्धतीनं ओपनिंग झालं. आता आपण बघूया की उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी थोडंसं, अ, आपण झूम लेवल ऍडजस्ट करून घेऊया आणि मी तुम्हाला आता दाखवायचा प्रयत्न करतोय.
ओके, तर इथे आता आपल्याला काय झालंय, बरोबर उलट बनलंय बघा. तुम्ही इथे बघितलं तर काय झालं, से-, तेजी झाली, सेलिंग झालं, त्यानंतर इथपर्यंत तेजी झाली, परत एक सेलिंग झालं आणि इथे डब्ल्यू पॅटर्न बनलाय. पण डब्ल्यू पॅटर्न बनला आणि त्याचा आउटपुट म्हणजे त्याचं जे आपल्याला रिझल्ट आहे तो अजून आलेला नाही, त्याचं जे आपल्याला डब्ल्यू पॅटर्नचं टार्गेट आहे ते आलं नाही. त्याच्याऐवजी काय झालं बघा, इथे ब्रेकआउट पण आलाय, ब्रेकआउट टिकलाय सुद्धा, मात्र त्यानंतर लगेच सेलिंग आलं आणि पुन्हा परत आपण वर जाऊन साधारणपणे ब्रेकआउटच्या वरच आपण क्लोजिंग दिलेलं आहे. आता असं ज्या वेळेला झालेलं आहे दिसताना आपल्याला टेक्निकली किंवा ह्या आसपासच आपण क्लोजिंग दिलंय, तर उद्या काय होऊ शकतं, ओपनिंग महत्वाची असणार. पुन्हा वर जर आपल्याला गॅप अप ओपन झाली तर पहिल्यांदा थोडं ह्या लेवलपर्यंत प्रॉफिट बुकिंग पण येऊ शकतं आणि पुन्हा वर जाऊ शकतं, किंवा डायरेक्टली थोडंसं खाली आलं पहिल्या पंधरा मिनिटातच आणि डायरेक्ट इथनं वर गेलं असं पण होऊ शकतं. मग अशा वेळेला आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ही एकवीस हजार दोनशे दहाची लेवल आहे, आपण एकवीस हजार दोनशेची लेवल आहे असं समजलं, पुन्हा एकवीस हजार दोनशेच्या वर आपण जर टिकलो तर मग काय होऊ शकतं येणाऱ्या काळामध्ये एकवीस हजार दोनशे पन्नास, एकवीस हजार तीनशे, एकवीस हजार तीनशे पन्नास हे तीन टार्गेटवर आपल्याला बघायला मिळू शकतात. म्हणजे हळूहळू आपलं जे अल्टिमेट टार्गेट आहे एकवीस हजार पाचशे त्या दिशेनं आता निफ्टी जाताना दिसतंय. कदाचित असाच फ्लो चालू राहिला तर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला एकवीस हजार पाचशेचं टार्गेट सुद्धा बघायला मिळू शकेल. अर्थात आपल्याला त्याचा आत्ता विचार करायचा नाहीये. आत्ता इथे आपण हे बघूया की फ्लॅट ओपन झालं आणि समजा खाली जायला लागलं आणि ही लेवल जर ब्रेक झाली, एकवीस हजार एकशे पन्नासची लेवल ब्रेक झाली तर काय होईल, ज्यांनी ज्यांनी इथे लॉंग पोझिशन बनवल्या, डब्ल्यू पॅटर्न तयार झाला म्हणून ज्यांनी ठेवून घेतलंय त्यांचा स्टॉप लॉस कुठे असणार आहे, ह्या लेवलच्या तरी खाली असणार किंवा ह्या लेवलच्या तरी खाली असणार. मग जसं इथनं खाली जायला लागेल त्यांचे स्टॉप लॉसेस हिट व्हायला लागतील आणि लॉंग अनवाइंडिंग होईल, त्याच्यामुळे आणखीन आपण खाली जाऊ आणि एकवीस हजार एकशे पन्नासच्या खाली टिकायला लागलं तर एकवीस हजार शंभर, एकवीस हजार पन्नास आणि एकवीस हजार अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. या दोन इंडेक्सच्या विस्तृत विश्लेषणानंतर आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचं मी तुम्हाला फक्त इम्पॉर्टंट लेवल दाखवतोय. तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता आणि ज्या पद्धतीनं आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं अनालिसिस केलं त्या पद्धतीनंच तुम्ही सुद्धा फिन निफ्टीचं अनालिसिस करू शकता. इथे तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट, त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल वरच्या तीन आणि खालच्या तीन टार्गेट लेवल तुम्हाला इथे दाखवलेले आहेत. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक घेऊ, पुढचा इंडेक्स घेऊया ज्याचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap select मध्ये सुद्धा मी तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल आणि त्याच्या टार्गेट लेवल इथे काढलेले आहेत. तुम्ही तुमच्या अभ्यासासाठी पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेममध्ये यायचं आहे. डेली टाइम फ्रेममध्ये आल्यानंतर मी तुमच्यासाठी काही स्टॉक शॉर्टलिस्ट केलेले आहेत आणि आजचे स्टॉक सुद्धा एका थीमवर आधारित आहेत आणि ती थीम आहे न्यूज बेस अनालिसिस. आता न्यूज बेस अनालिसिसमध्ये मी जे स्टॉक हे केले ते मी सगळे पहिल्यांदा एकत्र करतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला न्यूज काय आहे ती सांगतो. न्यूज अशी आहे जी आपल्याला इन्शुरन्स कंपन्यांसाठी थोडीशी त्रासदायक आहे. आता ती न्यूज काय आहे, तुम्ही काय करू शकता, ह्यापैकी कुठलाही एक स्टॉक, पहिला जो स्टॉक आहे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस, या स्टॉकच्या तुम्ही बघू शकता आज एवढी तेजी झाली मार्केटमध्ये आणि मॅक्स फायनान्शियल स्टॉकमध्ये तुम्ही बघितलं तर ओपन इक्वल टू हाय जवळजवळ बनवून सेलिंग आलं आणि जवळजवळ क्लोज इक्वल टू लो असं जवळजवळ बनलं, थोडंसं वर आलं होतं, पण अशा पद्धतीने एवढं मोठं सेलिंग एवढ्या स्ट्रॉंग मार्केटमध्ये आलं. त्याचं कारण तुम्हाला सांगतोय. तुम्ही तुम्हाला माहिती आहे, इथे खाली जाऊन तुम्ही न्यूज वाचू शकता आणि ह्या न्यूजमध्ये एक महत्त्वाची न्यूज आपल्याला इथे दिसतेय, ती म्हणजे life insurance companies fall as India regulator proposes higher surrender value. म्हणजे काय, तर ज्या वेळेला पॉलिसी आपण मध्येच बंद करतो, काही ठराविक दिवस पूर्ण झाल्यानंतर जेव्हा पॉलिसी आपल्याला मध्येच बंद करायची असते तेव्हा त्या प्रोसेसला सरेंडर करणे असं म्हणतात. अर्थात मी काही तुम्हाला इथे इन्शुरन्स शिकवत नाहीये, आपल्याला एक कन्सेप्ट समजून घ्यायची आहे. तर ज्या वेळेला आपण ती पॉलिसी मध्येच कंपनीला सरेंडर करतो म्हणजे ती संपवून टाकतो, त्यावेळेला आपण जे काही पैसे भरलेले असतात त्याच्या काही प्रमाणात पैसे आपल्याला रिटर्न मिळतात, त्याला म्हणतात त्या पॉलिसीची सरेंडर व्हॅल्यू. आता रेग्युलेटरनं I R D एनं काय केलंय, त्याच्यामध्ये वाढ करायचं ठरवलंय. म्हणजे हे कंपनीच्या दृष्टीनं कंपनीच्या दृष्टीनं हा लॉस आहे, कंझ्युमरच्या दृष्टीनं हा प्रॉफिट आहे. पण कंपन्यांचा आपल्याला इथे विचार करायचा आहे. त्यामुळे कंपन्यांमध्ये तुम्हाला काय लक्षात येईल, कंपन्यांमध्ये तुम्ही जर बघायला गेला तर तुमच्या लक्षात येईल की कंपन्यांमध्ये आपल्याला आता सेलिंग बघायला मिळते. एल आय सी सोडल्यास जवळजवळ सगळ्याच इन्शुरन्स कंपन्यांमध्ये हे सेलिंग आलं. आता आपण विश्लेषण करूया. तुम्ही बघू शकता खूप मोठी तेजी झाली आहे, जवळजवळ प्रॉफिट बुकिंग आलेलंच नाही. प्रॉफिट बुकिंग आलेलं नाही म्हटल्यानंतर प्रॉफिट बुकिंगची एक संधी आहे आणि त्याला असं काहीतरी इव्हेंट लागतो, जो इव्हेंट आज झालाय. त्यामुळे उद्या जर ही लेवल आहे याच्या खाली जर ब्रेकआउट आलं आणि एक दहा पंधरा मिनिटं वीस मिनिटं या लेवलच्या खाली टिकलं, समजा नुसतं खाली गेलं आणि वर गेलं त्याला मी ब्रेकआउट म्हणत नाही. एक पंधरा वीस मिनिटं खाली याच्या टिकलं पाहिजे. आजच्या लोच्या खाली एक पंधरा वीस मिनिटं टिकलं आणि नंतर आपल्याला खाली जात असेल तर मग येणाऱ्या काळामध्ये आपण असं समजूया की हजारची लेवल आहे, हजारपेक्षा थोडं वर आहे, खाली जात असेल तर नऊशे एकोणनव्वद रुपयाचं पहिलं टार्गेट आहे, नऊशे एकसष्ट रुपयाचं दुसरं टार्गेट आहे. असं बघायला गेलं तर खाली नऊशे चाळीस रुपयाचं पण टार्गेट आहे, पण आपल्याला एक किंवा दोन टार्गेटवरच आत्ता सध्या फोकस करायचा आहे. तुम्ही इथे काय करू शकता, हा लो आणि हा हाय असं समजून तुम्ही इथे fib retracement level सुद्धा लावू शकता आणि सुद्धा टार्गेट मिळवू शकता. तर हे झालं पहिली कंपनी, ज्या कंपनीचं नाव होतं मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस. ह्याच्यामध्ये का मंदी आली आहे, का सेलिंग आलंय तुम्हाला कळलं. दुसरी त्या पद्धतीची जी कंपनी आहे ती आहे H D F C life insurance. H D F C life इन्शुरन्समध्ये कालच थोडंसं आपल्याला निगेटिव्ह दिसायला सुरुवात झाली होती आणि आज आपल्याला आणखीन निगेटिव्ह बघायला मिळालं. थीम मी सांगितली आहे, इन्शुरन्स कंपन्यांमध्ये सरेंडर व्हॅल्यू वाढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्या कंपन्यांच्या दृष्टीनं तो तोट्याचा विषय आहे. जर समजा ही लेवल उद्या ब्रेक झाली आणि याच्या खाली टिकत असेल तर मग येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं, साधारण सहाशे पासष्ट रुपयाचं पहिलं टार्गेट, सहाशे पन्नास रुपयाचं दुसरं टार्गेट असं H D F C life insurance या कंपन्यां कंपनीमध्ये येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकतं. सुरुवातीला छोटं टार्गेट ठेवा, कारण मार्केट तेजीचं आहे, किती फटका बसणार आहे, काय बसणार आहे अजून आपल्याला माहीत नाही आहे. तर त्याच्यामुळे काय होईल, कदाचित थोडंसं खाली येऊन नंतर रिकव्हरी सुद्धा येऊ शकेल. त्यामुळे अशा न्यूज बेस अनालिसिस करताना आपल्याला सर्व बाजूंचा विचार करायचा असतो. तर ओपनिंगला तरी सुरुवातीला खाली जाण्याची शक्यता आपल्याला नक्कीच दिसतेय. तिसरी कंपनी कुठली आहे, तिसरी कंपनी आहे I C I C I Prudential. I C I C I Prudential मध्ये काय झालंय तुम्ही बघू शकता, एक तेजी झाली, त्यानंतर एकदा सेलिंग झालं, एकदा परत तेजी झाली आणि एम पॅटर्न बनलाय. एम पॅटर्न म्हणून याच्या खाली आपल्याला क्लोजिंग दिलेलं आहे. आता जर हा लो जर तुटला तर मग येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं, आपल्याला पहिल्यांदा पाचशे चोवीस रुपये आणि अगदी आपल्याला पाचशे दहा रुपये किंवा पाचशे रुपयापर्यंतचं टार्गेट सुद्धा येणाऱ्या काळामध्ये ह्या कंपनीमध्ये आलेलं बघायला मिळू शकतं. तर हे झाले तीन इन्शुरन्स कंपनीज. तशाच प्रकारे चौथी एक कंपनी आहे जी इन्शुरन्स सेक्टरमधली नाही आहे, पण ती सुद्धा न्यूजमुळे हे होतीये. ती कंपनी आहे चंबल फर्टिलायझर्स. सरकारनं सहा तारखेला एक घोषणा केली होती की ज्या खतांच्या कंपन्या आहेत, खतांच्या कंपन्या आहेत असं नाही, खतांवर सबसिडी वाढवणार आहे. आणि नॅचरली काय होणार, एखाद्या गोष्टीवर सबसिडी वाढवली की त्याचं कन्झम्पशन, त्याचा वापर जास्त होतो, कारण लोकांना, शेतकऱ्यांना ते स्वस्तात मिळायला लागतं. मग त्यामुळे काय झालं, कंपन्यांची विक्री वाढणार, म्हणून चंबल फर्टिलायझरमध्ये तुम्ही इथे बघू शकता की सहा तारखेला मोठी तेजी आलेली होती. आता तुम्हाला परत प्रश्न पडेल की ही न्यूज मला कुठनं कळली, तुम्ही इथे खाली चेक करू शकता. आता सगळ्याच न्यूज काय मी तुम्हाला वाचून दाखवणार नाहीये. काय झालं बघा, ऑलरेडी त्याच्यामध्ये तेजी चालूच होती, तेजी चालू होती, इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, थोडं इथे आलं, थोडं इथे आलं, एक मेजर प्रॉफिट बुकिंग येत नाहीये आणि आपल्याला पुन्हा तेजी चालू झाली, इथे पण थोडंसं आलं आणि आज आता काय झालं, ह्या एका लेवलला टच करून आपण खाली येतोय.
कदाचित इथे प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. ही आपल्याला थोडंसं वेल इन ॲडव्हान्समध्ये, वेल इन ॲडव्हान्स म्हणण्यापेक्षा थोडंसं आगाऊ पद्धतीनं आपण इथे विचार करतोय. कदाचित हा स्टॉक आणखीन वर सुद्धा जाऊ शकतो, पण आत्ता असं दिसतंय की प्रॉफिट बुकिंग ज्या पद्धतीने येते आणि कालचा लो ज्या पद्धतीनं ब्रेक झाला, कदाचित जर आजचा लो उद्या ब्रेक होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये तीनशे चाळीस रुपयाच्या आसपास पहिलं टार्गेट, तीनशे तेहतीस रुपयाच्या आसपासमध्ये दुसरं टार्गेट, ही टार्गेट येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चंबल फर्टिलायझर या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. कारण ऑलरेडी तेजी झाली आहे, सरकारच्या घोषणेमुळे आणखीन थोडी तेजी झाली आहे, पण आता एकदा प्रॉफिट बुकिंग येणं त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. तर हे झाले चार स्टॉक. आजची थीम होती news base analysis. News base अनालिसिसमध्ये तुम्ही लक्ष ठेवा, लगेच ह्याच्यामध्ये काही तुम्हाला पोझिशन घ्यायच्या नाही आहेत. कशा पद्धतीनं ह्या गोष्टी वर्कआउट होतात हे तुम्हाला सांगण्याचा आजचा हा प्रयत्न होता. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या गोष्ट आजच्या व्हिडिओला लाईक करू शकता आणि एखादी चांगली कमेंट सुद्धा करू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब तुम्हाला बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.